ते राहुल गांधी म्हणतात, हमको हिंदू समाज की शक्ती को समाप्त करना है. हिंदू समाजातली शक्ती म्हणजे काय? माझी आई अंबाबाई ही हिंदू समाजातली शक्ती आहे. दुर्गा माता हिंदू समाजातली शक्ती आहे. या ठिकाणी बसलेली सगळी मातृशक्ती ही खऱ्या अर्थानं आम्ही शक्ती मानतो. आमच्या मातृशक्तीला, आमच्या अंबाबाईला, आमच्या दुर्गा मातेला समाप्त करण्याचा प्रयत्न राहुल गांधी करतायत. राहुलजी, एवढंच लक्षात ठेवा, अरे तुमच्यासारखे कित्येक आले आणि चालले गेले, पण या शक्तीला कोणी संपवू शकलं नाही. कारण या देशात नाही तर पृथ्वी तलावर एक एक माणूस जन्माला येतो तो केवळ आणि केवळ शक्तीमुळे जन्माला येतो. आई रूपी शक्ती त्याला जन्माला घालते.